मराठी माणूस हा त्याचं काम चोख बजावणार ह्याची मला हंड्रेड पर्सेंट खात्री आहे. ते जर ऐकत असतील तर त्यांनी लक्षात ठेवावं का तुम्ही चोर होतात आणि त्या चोर लोकांनी जे केलेलं आहे ते कोणालाही सहन झालेलं नाहीये. फक्त इथे त्या चोर लोकांची नावं घ्यायची नाही.
पंचवीस वर्षाची सत्ता उलथून परिवर्तन अटळ आहे. राजकीय भूकंप हा ठरलेलाच आहे.
मराठी माणूस आओ जाओ घर तुम्हारा करून आपण सगळ्यांना इकडे थारा देतो, पण त्यामुळे एकच फायदा होतो की सगळ्यांचं का पुण्य जे आहे आमचं मराठी माणसाचं, त्यामुळे कोणतंही संकट आलं तर आमची मुंबई छान तरली जाते. तर उगीचच आता हे देऊ ते देऊ कुठच्याही पक्षाने करू नका, आल्यावर खरोखर काम करा तरच तुम्हाला कामाची पावती मिळेल.
ते तुमचं खायचं आहे ना तुम्हाला, खा, पण त्यातलं खाल्ल्यानंतर थोडं काम पण करा.
नमस्कार, मी पूजा, Lokmat मध्ये तुमचं स्वागत आहे. महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजलंय, पण मतदार राजा या निवडणुकांसाठी तयार आहे का? त्यांना त्यांचा महापौर, नगरसेवक कसा हवा आहे? मराठी माणसावरून राजकारण होतंय, मराठी माणूस मुंबईतला कुणाच्या पाठीशी आहे, हे सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अ, मराठी माणूस जागा हो असं बोललं जात आहे. मराठी माणूस जागा आहे का? मराठी माणसाला आपल्या आजूबाजूला काय चालू आहे, आपलं आपली ताकद कोण आहे किंवा आपल्या बाजूने कोण लढतंय हे कळतंय का? काय वाटतं मुंबईतला मा- मराठी माणूस कुणाच्या पाठीशी? एक मतदार म्हणून तुमचं काय मत आहे?
माझं तरी स्पष्ट मत आहे, मराठी माणूस हा फक्त आणि फक्त काम करणाऱ्या लोकांच्या मागे आहे. त्यांना सर्व्हिस पाहिजे, त्यांना काम पाहिजे, नुसतं दिखाऊपणा करणाऱ्याच्या मागे आम्ही नाही आहे. काम ज्यांनी केलं आहे त्यांच्या मागे आम्ही ठाम उभे राहणार. भला आता पूर्वी आमचा पक्ष कुठलाही असो, पण आता आमचं एक मत झालं आहे की काम करणारा माणूस असेल त्यालाच मत द्यायचं, बस.
आता दोन्ही भाऊ एकत्र आलेत, Thackeray बंधू. काय वाटतं, मुंबई Thackeray ब- बंधूंना साथ देईल का? की अ, इतकी वर्ष Thackeray यांची अ, सत्ता होती, त्या अ, वर्षांमध्ये त्यांनी काय केलंय, विकास कामं केली, असं काय वाटतं का? मुंबईकर पुन्हा त्यांना साथ देतील का?
नाही, बघा कसं आहे, आ- तेव्हाचं राजकारण नऊ वर्षापूर्वीचं आणि ह्या इलेक्शन नऊ वर्षानंतर लागलेले आहेत, तर आताचं राजकारण हे वेगळं आहे थोडं. ज्यांचं दिल्लीत चालतं त्यांचं गल्लीत पण चाललं पाहिजे, ह्या मताचा मी माणूस आहे. कारण दिल्लीतला जो फंड आहे तो इकडचं सरकार आणू शकतं आणि तो फंड मोठा आहे, कारण आपल्या मुंबईमधून जास्तीत जास्त रेव्हेन्यू आपल्या मुंबईमधून केंद्र सरकारला दिला जातो. त्याच्यामध्ये आपल्याला सर्व प्रकारच्या सुख सोयी सुविधा मिळतात. तर देवाभाऊंनी आता जे डिक्लेअर केलेलं आहे त्याप्रमाणे देवाभाऊंना त्या स्वामींनी चांगली इच्छा द्यावी, चांगली बुद्धी द्यावी आणि काहीतरी करून दाखवावं अशी मी देवाभाऊंची विनंती स्वामींकडे करत आहे. बस, धन्यवाद.
आणखीन आपल्यासोबत मतदार आहेत. तुम्ही म्हणालात की तुम्ही हा पेपर जो आहे तो डेली वाचता, तुम्हाला याबद्दल जे घडतंय आजूबाजूला सगळं माहिती आहे. आता आपण त्याबद्दलच बोलूयात. आजूबाजूला जर आपण बघितलं तर Thackeray म्हणतायत अं, की आम्ही मराठी माणूस जो आहे तो त्याचं अस्तित्व टिकवून ठेवू, पण भाजपा म्हणताय की Thackeray मतांसाठी मराठी माणसाचा वापर करताय. तर दोन्ही जे आहे ते मराठी माणसावरून राजकारण सुरू आहे, पण मराठी माणसाला काय वाटतंय, तुमचं काय मत आहे?
मराठी माणूस हा अत्यंत हुशार आहे, अत्यंत हुशार आहे. प्रत्येक गोष्ट समजुतीने आणि व्यवस्थितपणे करतोय. उगाच लोकांचं ऐकलं मी केलं, लोकांचं ऐकलं मी केलं, अशातला मराठी माणूस नाहीये. कारण इकडे सगळ्या प्रकारची माणसं येतात, मराठी, हिंदी, गुजराती, सिंधी, अमुक तमुक सगळे. त्यातला मराठी माणूस हा पूर्ण विचारी आहे असं माझं सगळ्यांबद्दलचं मत झालेलं आहे. आता तुम्ही जो प्रश्न विचारलात की ह्या इलेक्शनमध्ये पुढचं काय, मराठी माणूस हा त्याचं काम चोख बजावणार ह्याची मला हंड्रेड पर्सेंट खात्री आहे. कारण तो विचारी आहे, विचार करून मतं देणार आहे. आणि म्हणून जात इलेक्शन काल डिक्लेअर झाल्यापासून माझ्यासारख्या माणसाला चैन नाही की पुढचं ही प्रक्रिया कधी सुरू होते आणि कधी आपण मत देतो. आणि मत देताना उगाचच देणार नाहीये, पूर्ण विचार करून मत दे. कारण मत देताना गेल्या चार पाच वर्षाचा आढावा आढावा आम्ही डोक्यात घेतोय. यांनी काय केलं, यांनी काय केलं, यांनी काय केलं, यांनी कसे पैसे खाल्ले, यांनी कसा स्वतःचा स्वार्थ साधला, यांनी कसं आपलं घर भरलं, हे सगळ्याचा पूर्ण विचार करून जर मराठी माणसांनी मत दिलं तर निश्चितच त्यांचं इलेक्शन सक्सेस होईल असं माझं म्हणणं आहे.
या निवडणुका पारदर्शक होतील असं वाटतं का? कारण आरोप केला जातोय ए- विरोधकांकडून की घोळ आहे मतदार यादीमध्ये आणि या सगळ्या घोळ असलेल्या मतदार यादीसह या निवडणुका होत आहेत, सदोष मतदार यादीसह निवडणुका होत आहेत.
मतदार यादीत घोळ आहे हे गेले सहा महिने दररोज पेपरला येत आहे. कसा घोळ आहे, काय घोळ आहे, किती. आता ही इलेक्शन जे कुठल्या मतदार यादीच्या घोळाविषयी सांग ते तुम्ही रोजच्या पेपरला वाचत असालच. कसा घोळ आहे, किती घोळ आहे, किती केला, आणि जो मोठी इलेक्शन झाली आणि त्याच्यामध्ये जो घोळ केला त्याचं प्रतिबिंब रोजच्या वर्तमानपत्रात आपल्याला वाचायला मिळत आहे. जसा घोळ मुंबईत होऊ नये अशी माझी स्वतःची इच्छा आहे आणि त्यासाठी जागरूक राहिलं पाहिजे तरच होईल. अर्थात मग हे इथे होणार नाही, तिथे ते झालं, हे सगळं पेपरमध्ये वाचून त्याचा पूर्ण अभ्यास करून मी बोलतोय. मग इथे तसं होणार नाही. मराठी माणूस जागृत आहे, तो इतरांना वेळच्या वेळी सावध करेल आणि मताला उत्कृष्ट न्याय मिळेल ह्याची मला खात्री.
पण तुम्ही तुमच्या वेळेला निवडणुका बघितल्या असतील, तेव्हा निवडणुका कशा व्हायच्या?
होय.
आता जे निवडणुकांचं रूप बदललंय, खात्यात पैसे टाकले की मतदार लगेच त्या बाजूने वळतो, विकास कामं पाहिली जात नाहीयेत, कोण किती अकाउंटमध्ये पैसे टाकतोय हे बघितलं जातंय. यावर काय वाटतं जेव्हा तुम्ही हे बदललेलं चित्र बघता निवडणुकांचं?
पूर्वीच्या मी गेल्या पन्नास वर्षातल्या सगळ्या इलेक्शन पाहिलेल्या आहेत.
हो.
जेव्हा मी लहान होतो, सतरा अठरा एकोणीस वर्षाचा मुलगा, ते पासून आज माझे शहाऐंशी एटी सिक्स, ही सगळ्या ह्याच्यामध्ये ज्या ज्या प्रक्रिया ज्या ज्या प्रक्रिया ज्या ज्या त्या सगळ्या इलेक्शन कसे लोक उभे राहिले, कसे मतांसाठी जोगवा मागितलाय, कशी मतांसाठी भीक मागितले आणि हे सगळं करून मी देशासाठी करतो, मी राष्ट्रासाठी करतो, मी लोकांसाठी करतो, मी याच्यासाठी करतो, मी त्याच्यासाठी करतो, दाखवत दाखवत स्वतःचा जो फायदा त्या लोकांनी करून घेतलेला आहे, त्या एकेकापेक्षा एकेकाचं फक्त नाव घेता येत नाही म्हणून येत नाही, पण त्या त्या लोकांनी ते जर ऐकत असतील तर त्यांनी लक्षात ठेवावं का तुम्ही चोर होतात आणि त्या चोर लोकांनी जे केलेलं आहे ते कोणालाही सहन झालेलं नाही आहे.
हा. हम्म. हा.
फक्त इथे त्या चोर लोकांची नावं घ्यायची नाही.
इथे आणखीन आपल्यासोबत मतदार आहेत. त्यांना जसं की मी विचारलं, इतक्या वर्षानंतर निवडणुका होत्या, तुमच्या काय अपेक्षा आहेत? अ, मराठी माणसासाठी कोण लढतंय असं वाटतं?
बघा, एक प्रश्न आहे, मराठी माणूस असं म्हणूच नका तुम्ही.
हा.
शेवटी आपण मानव आहे. सर्व भारत असा एक देश आहे आमचा की सर्व धर्म समभाव आहे. इथं हिंदू राहतात, इथं मुसलमान राहतात, इथं ख्रिश्चन पण आहे. इथं ज्या इथं आता तुम्ही माझी मुलाखत घेता, त्या एरियात सगळं सर्व धर्माचे लोक आहेत. मराठी मराठी करूच नाही असं माझं मत आहे.
राजकारणी मराठी मराठी करतात आणि असं म्हणतायत की आता मराठी माणूसच महापौर हवा, तसं तुम्हाला वाटतं का की मराठी माणूसच महापौर हवा?
नाही नाही, कुठलाही भारतातला नागरिक किंवा मुंबईचा नागरिक झाला पाहिजे, मराठीत पाहिजे. आणि यंदा मला सांगतो, पंचवीस वर्षाची सत्ता उलथून परिवर्तन अटळ आहे. राजकीय भूकंप हा ठरलेलाच आहे. कारण काय, एवढी वर्ष तुम्ही सत्ता भोगली, काय केलं, काय दिवे लावले, त्या प्रश्न तर आहेच आहे, काही झालेलं नाही.
हा.
पुढं आता चेंज तरी करूया.
हा.
आणि तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला योगायोगाने महाराष्ट्राला एक चांगला मुख्यमंत्री देवाभाऊ लाभलेले आहेत. ते तर ॲक्शन मोडवर आले ना. आता तुम्हाला आता पण तुम्हाला जिथं तुम्ही माझी मुलाखत घेता तिथं बघा, शिवाजी पार्कमध्ये काय इथे धूळ आहे, प्रदूषण आहे. पण एवढे वर्ष करता आलं नाही का त्यांना? जेव्हा स- आपला शिवसेनेचं सरकार होतं, आदित्य Thackeray म- मंत्री होते, तेव्हा इथे माती काढली, माती घातली इथं. इथं माती नव्हती ते, कारण इथं एवढं प्रदूषण होतं. इथं आता ना प्रत्येकाचे धूळ माखून अस्थमा होणार आहे. का आपण एंट्री करतो शिवाजी पार्कमध्ये तेव्हा वाटतं, अरे कुठं आपण मायनिंग बेल्टमध्ये आलो का? मुंबई शहर आहे का आणखी काय आहे?
असं पण एक बोललं जातं की म्हणजे भाजपकडून हा आरोप केला जातो. तुम्ही एकीकडे म्हणताय की अ, मुख्यमंत्री चांगले लाभलेले आहेत, पण त्यांच्याच पक्षाच्या अ, नेत्यांकडून आरोप केला जातो की Thackeray ची सत्ता आली तर कोणतरी अ, म- खान महापौर होईल आणि मग त्यांना रंग वगैरे बदलायचा आहे. मग असे जेव्हा आरोप होतात तेव्हा काय वाटतं? कारण तुम्ही म्हणताय की कुठलाही महापौर चालेल, मग कुठलाही, मग त्यांचं जे
माझे मत ते शेवटी माझं मत आहे.
मी माझं मत मांडणार आहे.
पण रंग वगैरे बदलेल वगैरे जेव्हा असं बोललं जातं तेव्हा काय वाटतं?
रंग हे पण शेवटी राजकीय
शहरांचा रंग बदल बदलला जातोय किंवा बदलतोय. मग एक न्यूयॉर्कमध्ये अ, महापौर निवडून आला जेव्हा मुस्लिम, तेव्हा असं भाजपकडून बोललं गेलं की मग मुंबईतही तसं होऊ शकतं जर Thackeray निवडून आले तर, यांना शहरांचा रंग बदलायचा आहे असा आरोप केला गेला.
हे चुकीचं आहे खरं. पण रंग काय, कोण महापौर झाला म्हणून रंग बदलणार हे नाही, खरं चुकीचं आहे. कुठलं आपण रा- जेव्हा घटना बघितलं तर त्याप्रमाणे चाललंच पाहिजे. बाबासाहेबांची घटना तुम्हाला मान्य आहेत ना, सगळ्यांना मान्य आहे, पण त्याप्रमाणे तर मग चांगलं पाहिजे. कोणीही होऊ दे. मला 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 तर असं वाटतं की एक दलित अं, महापौर व्हावा, का नाही होऊ दे. एक तुम्ही एक काय म्हणतात एक मिशन, एक एक काय म्हणतात त्याला की तुम्ही हे ठेवा ना, आदर्श ठेवा ना, बाबा मुंबईचा एक दलित महा- महापौर अगोदर झाला की माहीत नाही, की एक आनंद होईल ना. कोणतरी एक दलित होऊ दे ना, करून दे, भाजपने करू दे, आपल्या Thackeray बंधूने करावं, सगळ्यांनी करावं.
तुम्हाला तुमच्या अपेक्षा कुणाकडून आहेत? कुठला पक्ष तुम्हाला असं वाटतं करू शकतो ही सगळी कामं? कारण तुम्ही बघतायत आता एवढ्या वर्षानंतर समीकरणं बदलली आहेत.
तसं म्हटलं तर कुठलाही पक्ष करू शकतो. ज्या पक्षामध्ये चांगली माणसं आहेत तो कुठलाही पक्ष करू शकतो. आम्हाला हा पक्ष यायला पाहिजे, तो पक्ष पक्ष शेवटी आम्हाला कशाला पाहिजे? जो आमच्या सुविधा पुरवतो वगैरे. आता तुम्ही म्हणता की सिनियर सिटीजन हे इन्कम काही नाही त्यांचं, तेव्हा तो ग गव्हर्नमेंटला गव्हर्नमेंटवर प्रेशर आहे, दाब आहे की त्यांना पे करावं. अरे पण आम्ही सिनियर सिटीजननी तुमच्यासाठी इतकी वर्ष जे केलं, हा ते आमच्यावर केलंय त्याच्यावरूनच तुम्ही आहात की नाही? मग तुम्ही असं असं म्हणता की सिनियर सिटीजनना म्हणजे त्यांना करणं म्हणजे त्यांना वाटत असेल की हे फुकटचं आहे, त्यांच्याकडून काही तुम्हाला अपेक्षा नाही, कळलं? आता रेल्वेमध्ये तुम्ही सांगता की सिनियर सिटीजनला जे होतं ते पण काढून घेतात, तुम्ही द्यायचं सोडून द्या, अरे पण आहे ते तरी चालू ठेवा ना. हा तुम्ही मजा मारता आणि आमच्यासारख्या लोकांना तुम्ही त्रास देता, असं त्याचं होतं ना. आता तुम्ही सांगता काय काय मग मध्ये रुमर उठली होती की म- ऐंशी ठराविक वर्षाच्या नंतर पेन्शन बंद करतात. मग तुम्ही खासदारांची आमदारांच्या पाच पाच पेन्शनी, चार चार पेन्शनी एक वर्ष काम केलं तरी त्यांना का देता? तेव्हा तुम्ही टेबल का वाजवता? तेव्हा तुम्ही सगळे पक्ष एक होता ना, हा तेव्हा का होता मग तुम्ही? मग तुम्ही सगळ्यांनी कामं करा, चांगली कामं करा, आम्ही कुणालाही काय हरकत नाही. तुम्ही चांग दाखवा की आम्ही हे केलंय.
पण आता इतकी वर्ष तुम्ही निवडणुका बघत बघितल्या आहेत, इतके सगळे अ, वर्ष मागे जशा निवडणुका व्हायच्या तशा आता घोळ समोर येत आहेत मतदार याद्यांमध्ये वगैरे वगैरे.
अहो, तुम्हाला एक सांगू का, आम्ही एवढे टॅक्सेस भरतो.
हा हा हा
आता मध्यंतरी आलं होतं की ह्या खासदार आमदारांना जे काही पेन्शन आणि मिळतं आणि एवढं करून त्यांच्यासाठी एकोणतीस रुपयात जेवण, हां गव्हर्नमेंट.
हा हा हम्म हम्म
मग तसेच स्टॉल लावा ना, मग आम्हाला कोणाकडेच जायची गरज नाही कोणालाच.
हो
तुम्ही लावा दर दोन दोन पाच मीटरवर अशी हॉटेलं ठेवा चांगली, जी सगळ्यांना सुविधा त्याची होईल.
तर खऱ्या अर्थी तुम्ही काम करतायत. प्रत्येक पक्षात चांगली माणसं आहेत. मी म्हणणार नाही की अमुकच पक्ष पाहिजे. तुम्ही सगळ्या पक्षांनी तुमची पेन्शन वाढवायची तेव्हा एकत्र येता, मग आमच्यासाठी पण एकत्र येऊन काम करा. कळलं ना?
हो हो.
हा.
पण आता अ, आपण राजकारणाचा थोडासा विचार करूयात, कारण मतदार म्हणून मग जेव्हा आता मुंबईचा विचार केला तर मराठी माणूस जागा हो असं बोलावं लागतंय. हा मराठी माणूस कुणाच्या पाठीशी आहे? कारण भाजप म्हणताय आमच्या पाठीशी आहे, Thackeray बंधू म्हणतात आमच्या पाठीशी आहे. काय वाटतं?
निवडणुकीच्या वेळेलाच मराठी माणूस आठवतो सगळ्यांना, एरवी काही नाही. तुम्ही कोण आणि आम्ही कोण असं होतं. एकदा निवडून दिले की गेले ते सगळे.
पण पण तुम्हाला काय वाटतं, मराठी माणूस कुणाच्या पाठीशी आहे? अ, मराठी माणसाचं अ, ताकद जर तुम्ही बघितलं तर कोणता जो पक्ष आहे तो टिकून ठेवू शकतो?
कोणी करणार नाही. मराठी माणूस आओ जाओ घर तुम्हारा करून आपण सगळ्यांना इकडे थारा देतो, पण त्यामुळे एकच फायदा होतो की सगळ्यांचं का पुण्य जे आहे आमचं मराठी माणसाचं, त्यामुळे कोणतंही संकट आलं तर आमची मुंबई छान तरली जाते, एवढं मात्र नक्की. कुठचाही पक्ष ह्याच्यासाठी करेन. आज Shiv Sena पण तीस वर्ष बी एम सीमध्ये होते, काय केलं सांगा ना? तुम्हालाच दिसतंय सगळ्या ह्या गोष्टी. आणि भाजप आले तरी ते सुद्धा तेच करतायत, काही कोणी वेगळे नाही आहेत. तर त्यांनी सगळ्यांनी विचार करावा, आपला राष्ट्र महाराष्ट्र कुठे न्यायचा, मुंबई कुठे न्यायची, हे सर्व पक्षाच्या लोकांनी बसून ठरवावं. साधा धुळीचं वातावरण शिवाजी पार्कचा, त्यावरून भा वाद असतात त्यांचे. एक सांगतो मा माती काढा, एक सांगतो झाडं लावा, हे करा, त्याला काही अर्थ नाही. तुम्ही सगळे एकत्र या ना, तुमच्या कामासाठी जर एकत्र येता तर आमच्यासाठी पण एकत्र या आणि चांगलं काम करा. आमच्या सगळ्यांना पाठिंबा आहे.
शिवाजी पार्क मैदान हे खेळासाठी आहे ना, मग तुम्ही तुम्ही मध्ये शांतता क्षेत्र, काय शांतता क्षेत्र? सगळ्या सभा कशा लावता तुम्ही इकडे? काय गरज आहे सभांची इथे? तुम्ही खेळ मुलांना खेळायला ती बंद, मग त्या त्या सभेच्या वेळेला अगोदर उखडून टाकतात मैदानं, आणि म्हणजे मुलांचे पाय पडले त्याच्यामध्ये की मुलं गेली कामातून.
आणि वाटेल तसं मांडव बिंडव टाकतात बिचारे. मग
हां, मग ते का तुम्ही करायचं नाही ठेवायचं ना. तुम्ही एकदा शांतता क्षेत्र केलं ना, मुलांना खेळू द्या ना. मुलांना खेळायला जागा कुठे आहे? मुलं बिनधास्तपणे खेळतात. इथे सभा आहे म्हटलं तर दोन दिवस मुलं बिचारी बाजूला, ते मग शामी हे बांधणार ते बांधतात, हे बंद झालं पाहिजे शिवाजी पार्क.
दोन तीन आणि प्रत्येकाच्या लागोपाठ लागतात सभा पण.
इतकी वर्ष महापालिकेत Thackeray ंची सत्ता होती, तुम्हाला असं वाटतं कामं झाली आहेत इतकी वर्ष?
नाही नाही,
नाही नाही, मग ती सत्ता का गेली?
हा
गेली नाही अजून,
का गेली का?
त्यांनी त्याचा आत्म
का आहे गेली का आहे?
आता काय होईल ते बघायचं.
हो त्यांनी
<laughs>
नाही आहे.
आत्मपरीक्षण करावं, त्यांची सत्ता का गेली ते
हा,
हा हा हा
आम्ही सांगण्यापेक्षा त्यांनीच आत्मपरीक्षण करावं, कळलं ना?
हा हा
आणि आमचं आत्ताही सांगतोय, आता थोडे दिवसावर आले आहेत निवडणुका, तर उगीचच आता हे देऊ ते देऊ कुठच्याही पक्षांनी करू नका. आल्यावर खरोखर काम करा, तरच तुम्हाला कामाची पावती मिळेल.
हा.
मी काय म्हणते, तुमचं खायचं आहे ना तुम्हाला, खा, पण त्यातलं खाल्ल्यानंतर थोडं काम पण करा.
कळलं ना? सगळंच खाऊ नका.
का म्हणजे काय पिढ्यांचं करून ठेवलंय, बाकी काय.
हा, सगळंच खाऊ नका, थोडं खा. हा, ती सवय लागलेली असते खायची, ती लगेच जात नाही खायची सवय.
पण आता मुंबईत कुणाच्या बाजूने वातावरण वाटतं? एकूणच सगळं जर आपण बघितलं, निवडणुकांकडे लक्ष दिलं,
त्याच्यामध्ये आम्ही पडतच नाही, आम्ही त्याच्यामध्ये पडतच नाही.
कोणाच्याही बाजूने.
मतदार तयार आहेत निवडणुकांसाठी? मतदार तयार आहेत?
मग आता मतदार आहेत म्हणजे आम्ही मत मतदान करणारच.
हा हा
मतदानाचा हक्क आम्ही बजावणारच, तो काय आम्ही हे नाही करणार.
आम्ही दर प्रमाणे येतं त्याप्रमाणे मतदान हे करतोच.
हा हा
कळलं की नाही? अगदी प्रामाणिकपणे करतो.
हा. पण आता जे म्हणतायत घोळ आहे वगैरे, ह्या सगळ्यांसकट निवडणुका होत आहेत.
कळलं की नाही?
हा
ज्यांनी आत्तापर्यंत काम केलंय अशांना नक्की मत देणार, कारण अशा बिल्डिंगची घराची कामं कोणीतरी लोकांनी केलेली आहेत.
हा हा हो
ज्या ज्यांनी केले आहेत मग ते कोणत्या का पक्षाचे असू दे, त्यांचं त्यांना मत दिलं जाणार, त्यांना मागायलाच जावं लागत नाही.
हा हा हा
असे पण काही मेंबर आहेत आपल्याकडे, कुठच्याही पक्षाचे असू दे.
हो, बरोबर आहे.
पण माझं म्हणणं सगळ्या चांगल्या लोकांनी असं या आणि आपलं चांगलं करा. हा, उगीचच आपलं बिहारमध्ये झालं,
थोडक्यात काय?
हा
आसाममध्ये झालं म्हणून नाही, आपली मुंबई नंबर वन राहिली पाहिजे त्या दृष्टीने करा सगळ्या सुखसोयी.
हा हा. तर या सगळ्या प्रतिक्रिया होत्या मुंबईतल्या मतदारांच्या. इतक्या वर्षानंतर जेव्हा निवडणुका लागतात, समीकरणं बदललेली आहेत, प्रत्येक पक्ष जर आपण बघितला तर या निवडणुकांसाठी तयारीला लागलाय. पण मतदारांच्या काय प्रतिक्रिया होत्या ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला. तुमची सुद्धा काही मतं असतील ती कमेंटमध्ये सांगा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरा पर्सन आदित्य कासारेसह पूजा सुनावणे, Lokmat.